People's News of the people, by the people, for the people. श्री सिद्धाराम म्हेत्रे प्रशाला व बत्तुल मराठी प्राथमिक शाळेत क्रीडा सप्ताहाचं आयोजन. रविकिरण शिक्षण प्रसारक मंडळ सोलापूर अंतर्गत श्री सिद्धाराम म्हेत्रे प्रशाला व बत्तुल मराठी प्राथमिक शाळा विडी घरकुल कुंभारी यांच्या संयुक्त विद्यमाने आज दिनांक पंधरा जानेवारी रोजी प्रशालेत क्रीडा सप्ताहाचं आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रशालेच्या मुख्याध्यापिका श्रीमती निलिमा भांगे व प्रमुख उपस्थितीमध्ये प्रशालेचे सहशिक्षक अर्जुन गुंड व रघुनाथ ताकभोत भाते, धानम्मा स्वामी मॅडम हे होते. तसेच मुख्याध्यापिका भांगे मॅडम यांच्या हस्ते मैदान व क्रीडा साहित्याचं पूजन करून क्रीडा स्पर्धेचं उद्घाटन करण्यात आले. यावेळी उद्घाटन सामना म्हणून खो खोच्या सामन्याने सुरुवात करण्यात आली व त्यानंतर क्रीडा स्पर्धेला सुरुवात झाली. या संपूर्ण क्रीडा स्पर्धेचं नियोजन प्रशालेचे क्रीडा शिक्षक श्री डोके सर व डोईफोडे सर यांनी केलेलं असून या संपूर्ण कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रशालेचे क्रीडा शिक्षक श्री डोके सर यांनी केले. हा कार्यक्रम उत्तमरित्या यशस्वी होण्याकरता प्रशालेचे सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी सहकार्य घेतले. पीपल news पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.